हे बघा, हा जो सगळा अट्टहास चालू आहे, जो सुरू आहे ना, आम्हाला ओबीसीतच पाहिजे, आम्हाला कुणबीच पाहिजे, हे कशासाठी पाहिजे? हे फक्त ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ह्या काय स्थानिक स्वराज्य संस्था, सरपंच वगैरे जी पदं जी आहेत ना, जिथं एखादी आमची आम नंदाताई खोत एखादी आमची महापौर होती, तिथं सोलापूरला एखादी आमची वाक्षेताई महापौर होते, तर हे हे झाले नाही पाहिजे. त्या ठिकाणी मराठाच त्या ठिकाणी झाला गेला पाहिजे. म्हणून कुणब्यांचे दाखले घेऊन या ठिकाणी या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात उलट जास्त झालेलं आहे. बाप मराठा आणि मुलगा कुणबी, हे सगळं जे आहे हे सगळं पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला झालं दिसेल. ह्या सगळ्याची चौकशी जी आहे करून ह्या सगळ्या आरक्षण ज्यांनी बोगस आरक्षण घेतलं आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी जी आहे ते आम्ही केलेली आहे. आमची सत्ता आली की पहिले हे सगळे जे आहेत ह्या ज्यांनी ज्यांनी हे बोगस कुणबी दाखले घेऊन ज्यांनी आरक्षण लाभ घेतलेला आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलची हवा जी आहे ते घेत घातल्या घालवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.